आणि निवडणूक आली तर आपल्या मताने हे सारं बदलता येईल. एक गोष्ट मात्र खरी की देशामध्ये जे काही चालू आहे ते बदलायचं आहे. खासदार जो आलाच नाही, 10 वर्ष तो दिसलाच नाही, आला गाड्या घेऊन पोलिसांच्या, त्यांनी काही मदत केलीच नाही. खरं या पोलिसांच्या गाड्या कशासाठी ठेवल्यात म्हणजे याची चौकशी झाली पाहिजे.
पक्ष बदल्यानंतर लोक जोडीत होते त्यांना. पक्ष बदल्यानंतर जोडीत
पण आता जोडायचं बंद केलं लोकांनी. चार चार गाड्या त्यांच्या बापाची पेंट आहे काय?
जोडीत होते म्हणून ते गाड्या होत्या.
यस खरं हा सरळ म्हणजे सरकारकडनं तर वसूल केला पाहिजे पैसा. या मताचा मी तीच तर मागणी करावीच लागेल. ज्याने दिला त्यांच्याकडनं करावं लागेल, नाही ते यांच्याकडनं करावं लागेल. केलाच पाहिजे या मताचा मी, हे करावं लागणार. आणि खरंय, चार चार गाड्या पोलिसांच्या भरून आणायच्या, ती दानत द्यावी लागते. दानत असलेला माणूस करतो, ज्याचं दानत नाही ना तो करत नाही. आणि जो दारू विकतो त्याचं दानत असणार आहे का? दानभर सर्वांना माणसं दानत असते का? मी आलो असतो तर मी निश्चित केलं असतं, नसते खिशात तर उद्या म्हटलं असतं, पण आणून दिले असते. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणालात मी अकोल्याचा याच माती जन्माला आलेलो आहे, माझी माती वेगळी नाही. पण तुम्ही एक गोष्ट म्हटली, मी बोलतो तसं करतो, मी कधी खोटं बोलत नाही. खोटं बोलणं हा माझा धर्म नाही. मी आयुष्यात खोटं बोललो नाही, खोटं वागलो नाही, वागणार नाही. मला त्रास झाला तरी मी वागलो नाही. तुम्ही खरं माझ्या संपर्कात जास्त आले नाहीत, आल्यावर कळेल तुम्हाला. आणि म्हणून तुम्ही भाषा वापरली जाब विचारण्याची, आता तुम्ही निवडून द्या, पण विचारा जाब, त्याची उत्तर मी तुम्हाला लगेच देईन, लगेच देईन. मी तुम्हाला या त्यावेळेला म्हटलं होतं, गाव तिथं सभामंडप, गाव तिथं हायमॅक्स, गाव तिथं कॉम्प्युटर, गाव तिथं स्मशानभूमी, गाव तिथं शाळा, काही ना काहीतरी दिलेलं आहे. तुमच्या गावाला काहीतरी दिलंच असणार आहे, कारण जे गाव असं राहिलं, असे राहिले असतील काही गाव.
राहिले असतील ना, आम्ही कुठं नाराज आहे?
अहो नाही, मला वाईट वाटतं ना, 850 गावं 650 सभामंडप झाले, 150 गावं राहिली. पण हायमॅक्समध्ये मी कव्हर केली, कॉम्प्युटरमध्ये कव्हर केली. आता साऱ्याच गावाला मी पोच म्हणजे जाऊ शकलो नाही, संवाद राहिला असेल तरी तुम्ही जर मागितलं असतं तर तुम्हाला हायमॅक्स तर एक तरी निश्चित आलं असतं, काहीतरी झालं असेल. पण नसेल तर आपल्या शाळेतली मुलं आहेत ना, त्यांना करिअर एज्युकेशनमध्ये मार्गदर्शन केलं. ठीक आहे, सांगायचं काम नाही, मी सांगत नसतो जास्त, मला सांगता नाही आले. 1 लाख मुलांना आपण शिकवलं की 10वी नंतर 12वी नंतर काय करायचं, हे सुद्धा झालंच ना. 2-4 विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळाला म्हणजे झालंच ना. आणि तुमच्यासाठी खूप भांडव दिल्लीला, जाती आणि जमातीसाठी देशभर भांडलो, देशातल्या सर्व आदिवासींसाठी भांडलो, भांडत होतो. रोज महिन्यात 2, 3, 4 राज्य असायची, मिटिंग असायच्या आणि भांडायला नंबर 1ला मीच असायचो. तो इतिहास खूप मोठा आहे. केलं म्हणून सांगतो आणि करणार आहे आणि भविष्यात हे करण्यासाठी मी उभा आहे. आणि आपल्या मातीतल्या माणसाला तुम्ही जा विचारा, माझी तयारी आहे, पुन्हा सांगतो. आणि येत्या 13 तारखेच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून देण्यासाठी मला मदत करा असं मी तुम्हाला आग्रह करतो. तुम्ही कबूल केलंय, कबूल केलंय. मला फक्त आता या 8 दिवसामध्ये तुमची मदत पाहिजे. 8 दिवसामध्ये काय की 8 दिवसामध्ये एक चिन्ह आहे माझं. काय चिन्ह आहे?
मशाल.
मशाल. ही मशाल आमच्या माता भगिनीला समजून सांगा. कुणी नोकरीवाले आपले बाहेर असतील त्यांना मताच्या दिवशी बोलवा. 13 तारखेला सारं मतदान घडवून आणा, जास्तीत जास्त मतदान घडवून आणा. काय म्हणतील जाऊ द्या, काय म्हणतील नको, असं म्हणणाऱ्यांना तरी घेऊन या, मतदान घडवून आणा. आणि तुम्ही मला सगळे सगळे जर मिळून साऱ्यांनी जर मला निवडून दिलं, खासदार केलं, तर पुढचा जाब तुम्ही जाबचं उत्तर देईलच. परंतु तुम्हाला शब्द देतो देवाच्या साक्षीनं, देवाच्या साक्षीनं शब्द देतो, तुमच्या गावाचा विकास, तुमच्या गावाचे प्रश्न, तुमचा सभामंडप तर लई गोष्ट कमी आहे, पण तुमचा हा जो पाण्याचा प्रश्न असेल या सर्वांसाठी मी साक्षीदार असेल, या सोडवण्यासाठी तुमच्या बरोबर असेल, तुमच्या सुखाला असेल, दुःखाला असेल, हा देवाच्या साक्षीला शब्द देतो. आणि मी खराच वागतो, खराच सांगतो आणि इथंच गुलाल घ्यायला येतो आणि गुलाल घेऊन आपण सारे इथंच नाचू आणि मग दहा विचाराची भाषा आपण नंतर करू. नाही नाही, बरोबर आहे, मला मान्य आहे ना, मान्य आहे ना, मान्यच आहे. कारण हे 10 वर्षाच्या या निष्क्रिय खासदारामुळे घडलेलं आहे की 10 वर्ष जो माणूस आहे खरं त्याला जाब विचारायला पाहिजे. त्याला आता जाब आपण विचारू मुंबईला घेऊन.
संगमनेर तालुका दुष्काळात येतोय आणि अकोला नाही.
तुम्हाला या निमित्तानं सर्व बांधवांना मी मनापासून शुभेच्छा देतो. तुमचे आसू पुसायचं काम आम्हालाच करावं लागणार आहे, कोणीच येणार नाहीये. आणि या ज्या गोष्टी आहेत ही पण मंडळी बरोबर आहे, ही जवळचीच आहे ना आपल्या आदिवासी एरियातली. अमित अशोक वांगरे ओळखता ना?
साहेबांना ओळख, त्याही साहेबांना ओळख, सगळे.
ही माणसं आहेत ना, ही कशाला आली?
सगळे.
हा, आणि तुम्ही आपलेच आहेत. तेव्हा सारा मिळून आपण या साऱ्या गोष्टी करू. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो.